नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Mi Twins and Everythingच्या चॅनलवरती. तर खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय. मध्ये माझे व्हिडिओज बनवणं नाही झालं. तर काल सहज मी एक व्हिडिओ बनवला. तर मी म्हणजे यूट्यूबवर अपलोड करणार असं काही इंटेन्शन नव्हतं, पण सहज बनवला होता. पण असं वाटलं की चला, वर्षाचं शेवट आहे आता, तर एक व्हिडिओ टाकून देऊया. कालच आम्ही एक डंकी मूवी बघितला आणि त्याच्याबद्दलचेच काही व्हिडिओज आहे ती मी अपलोड करते. तर मूवी छान वाटला आम्हाला. आम्ही गेलो होतो ग्रुपनी बरेचसे जण. तर बघा आमच्यासोबत तुम्ही काय काय केले आम्ही धमाल. काढला मग आधीच ठेवायचा ना.
यांची तिकीट
नाही नाही, चला.
चल, I am so excited.
चला. है ना?
हो.
कशासाठी?
मूवी बघण्यासाठी.
चला मग.
आणि विदिशा, तू? तू नाही येते?
विदिशा पण एक्सायटेड आहे. हं?
ब्लॉग बनवते, हाय टाक.
काकू, काकूंचं आवरलं नाही आज, माझं आवरलं बापा. काकू सापडली आमची.
हा, ते आई बघताय, चला त्यांना. मला खिडकीकडनं बसायचं.
ला.
नाही येत आहेत का ते दोघं?
काही नाही होत ग मम्मी, येड्या नको.
अरे पण चांगलं नाही वाटत ना.
काही नाही होत. हा आलते म्हणत आज ते थोडी बघायला.
चला सगळे सोबत सोबत चला सगळे म्हणजे मग.
कुठे आहे राजेश?
चल.
चला तुम्ही.
आज 3000 स्टेप्स आणि 100 कॅलरीज.
झिरो आहे का?
वा, इतकी हायटेक. व्हायलाच पाहिजे ना. ही मॉडर्न टेक्नॉलॉजी फक्त तुझ्या सिमेंट बनवायच्या कामी थोडीच येते. बरं.